नमस्कार, कशा आहात सगळे? चला, आज सोमवार उपवास सोडायला मस्त बेत केलेला आहे. इथं बघू शकता, इथं फोडणीचा भात आहे, छान केलेला आहे मस्त फोडणीचा भात, दोडका, दोडक्याची आमटी, भजी, इथं वांग आहे, इथं चपातीचं गरम केलेलं आहे. आज असा मेनू आहे आणि श्रीखंड आहेच. <laughs> चला, भात घेतलेला आहे, चपाती घेतलेली आहे. तर मस्त भाजी घेऊयात, आमटी घेऊयात. दोडक्याची आमटी, भजी आणि ही भाजी घेऊयात. घेता येत नाही, गरम आहे. हे चला, आज असा मस्त बेत आहे, घेतलेला आहे, बघू शकताय वाढून. मस्त भजी, वांग, दोडक्याची आमटी, श्रीखंड, भात आणि चपाती. चला या जेवण करायला. वाव, मस्त दिसतंय. बरं, फोडणीचा भात बऱ्याच दिवस म्हणजे छान झालेला आहे, मस्त दिसतंय. चला घेतो जेवण करून, या जेवण करायला. धन्यवाद.